हां सर, काय कारवाई करण्यात आली?
आज स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला गोपनीय बातमी मिळाली की मोठ्या प्रमाणात तलवारी जालना शहरात आलेल्या आहे. त्या गोपनीय माहितीवरून माननीय पोलीस अधीक्षक सर श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर आणि SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली LCBच्या टीमने एक सापळा रचून गोपनीय माहितीच्या अधिकाराखाली एक संशयित व त्याच्यासोबत 22 तलवारी जप्त केल्या आहे.
सर, कारवाई कुठे केली सर?
सदरील कारवाई पोस्ट ऑफिस शिवाजी पुतळा येथे झालेली आहे.
सर, तलवार पोस्ट ऑफिसद्वारे मागण्यात आली होती.
हो हो, तलवारींची डिलिव्हरी ही पोस्ट ऑफिस येथे आली होती.
काही फरार आरोपी आहे, त्यांचा शोध सुरू आहे सर.
ताब्यात घेतलेल्या इसमाची चौकशी करून या तलवारीच्या बाबतीत ह्या तलवारी कुठून आणल्या, त्याचे इतर कोण साथीदार आहे, त्या कोणाला देणार होता, याबाबत पुढील तपास चौकशी करण्यात येत आहे.
काही घातपाताच्या उद्देशाने तलवारी आणली होती का सर, असा काय आपला संशय?
तलवार ही घातपाताच्या उद्देशाने आणली असू शकते, याबाबत आम्हाला संशय आहेच आणि त्याच दिशेने आम्ही तपास करणार आहोत.